रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ऐतिहासिक पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा निपाणीत 12 ऑक्टोबर रोजी ऐतिहासिक पथसंचलन उत्साहात संपन्न झाले. हे पथसंचलन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निपाणीमधील आतापर्यंतचे सर्वात मोठे पथसंचलन ठरले.
म्युन्सिपल हायस्कूल येथून पथसंचलनाला प्रारंभ करण्यात आला. विविध मार्गावरून परत म्युन्सिपल हायस्कूलवर येऊन पथसंचलनाची सांगता झाली. संचलन मार्गावर रांगोळी, तोरण, फुलांनी सुशोभित करण्यात आलं होतं. निपाणी बस स्थानक, साखरवाडी भाग, नगरपालिका, बेळगाव नाका, अशोकनगर या ठिकाणी भव्य कमानी उभारून शताब्दी महोत्सव पथसंचलनाचे स्वागत करण्यात आले. प्रमुख अतिथी डॉक्टर प्रशांत अथनी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शहरातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वाद्यवृंदात काढण्यात आलेले पथसंचलनामुळे एक धार्मिक वातावरण तयार झालं होतं. यावेळी प्राणलिंग स्वामीजी, हाल शुगर्सचे चेअरमन MP Patil, संचालक शरद जंगटे, रावसाहेब फराळे, सुनील पाटील उपस्थित होते. हजारो स्वयंसेवकांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गणवेश परिधान करून शिस्तबद्धपणे पथसंचलनात सहभाग घेतला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चिकोडी पोलीस उपअधीक्षक गोपाळकृष्ण गौंडर, CPI BS Talwar, शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ, ग्रामीणचे PSI Shivraj Naikwadi, Basaveshwar स्थानकाचे PSI Ramesh Pawar यांच्यासह 4 पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं पथसंचलन मार्गावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.